नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये मी राणू तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पंजाबी राजमाची रेसिपी दाखवणार आहे. एकदम ढाबा स्टाईल पंजाबी राजमा आज आपण करणार आहोत घरच्या घरी. आणि जरी हा पंजाबी लोकांची ही डिश असली तरी सुद्धा महाराष्ट्रीयन लोक खूप आवडीने खातात. माझ्या कम्फर्ट फूडमधला हा एक प्रकार आहे. मला राजमा चावल खूप आवडतो आणि भातासोबत मला खायला खूप आवडतो. तुम्ही हवं तर तुम्ही चपातीसोबत किंवा नान रोटीसोबत सुद्धा एन्जॉय करू शकता, पण मला स्पेशली भातासोबत हा राजमा खायला जास्त आवडतो. चला वेळ वाया न घालवता आपण कृतीकडे वळूयात. तर त्यासाठी मी ते राजमा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातला होता, तो स्वच्छ धुवून घेतला होता. कुकरमध्ये आता तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक साधारण 4 ते 5 शिट्ट्या काढल्या होत्या मी कुकरच्या. एकदम मऊसूत असा हा राजमा शिजून तयार आहे. एकदम इझिली स्मॅश होतोय, तुम्ही इथे बघू शकता. तर आता आपण याला लागणारं साहित्य बघूया. तर साहित्यासाठी मी इथे काय काय घेतलेलं आहे, तर मी इथे एक मध्यम साईजचं टोमॅटो त्याची प्युरी करून घेतली होती. त्यानंतर इथे मध्यम साईजचे 2 कांदे घेतले होते, एकदम बारीक कापून घेतलेले आहेत मी हे कांदे. त्यानंतर इथे आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट घेतलेली आहे. खड्या मसाल्यांमध्ये मी इथे घेतलेले आहे 3 काळे मिरी घेतलेले आहेत. त्यानंतर इथे 2 लवंगा घ्यायच्या, एक चक्रीफूल घेतलेलं आहे, एक मसाला वेलची घेतलेली आहे, 2 तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये आपण जे वाटून घेतले होते त्याच्यातले थोडासा राजमा घेतलेला आहे, त्याची पेस्ट केलेली आहे, ती आपण पुढे ग्रेव्हीमध्ये यूज करणार आहोत. कढई तापली की मग याच्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान असं गरम झालं की मग याच्यामध्ये सगळे खडे मसाले घालून घ्यायचे. एक अर्ध्या मिनिटांसाठी हे मसाले परतून घ्यायचे आहेत. गरम मसाल्याचा जो फ्लेवर असतो तो छान असा तेलामध्ये उतरला जातो. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ग्रेव्ही सुद्धा करू शकता, ह्या कांद्याची पेस्ट करू शकता मिक्सरला वाटून, पण मी ते बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला लाल झाला की मग काय करायचं आहे, याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट घालायची आहे आणि एक साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी ही पेस्ट या कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. आलं लसणाला जो उग्र वास असतो तो याने नष्ट होतो आणि भाजी सुद्धा खायला एकदम छान टेस्टी लागते, खमंग फोडणी बसते याला. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी एक 4 ते 5 मिनिटांसाठी हे छान असं परतून घेतलं होतं. व्यवस्थित सगळं परतून झालं की मग काय करायचं आहे, याच्यामध्ये घालायची आहे टोमॅटोची जी पेस्ट केली होती आपण ती पेस्ट घालणार आहोत. टोमॅटोची पेस्ट घातली की मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो. आता मी याची पेस्टच तयार करून घेतलेली आहे, त्यामुळे यामध्ये मीठ घालण्याची गरज नाही. तुम्ही जर का टोमॅटो चिरून घालणार असाल तर त्याच्यामध्ये मीठ घाला, म्हणजे तो पटकन सॉफ्ट होतो आणि स्मॅश होऊन एकजीव होतो या सगळ्या मसाल्यासोबत. व्यवस्थित आता छान असं तेल सुटेपर्यंत मी टोमॅटो परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा याच्यामध्ये हळद घातलेली आहे.
आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये हे सगळे मसाले. मसाला छान असं परतून झालं की म्हणजे आपण पेस्ट तयार केली होती राजमाची, ती पेस्ट यामध्ये घालायची आहे. पेस्ट घालण्याचं कारण हे आहे की याने काय होतं, भाजीला बाइंडिंग छान येतं, म्हणजे ग्रेव्ही एकीकडे आणि राजमा एकीकडे असं होत नाही, व्यवस्थित सगळं एकजीव मिळून येतं आणि कालवणाला एक घट्टसरपणा असा येतो. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे सगळे मसाले एकजीव झाले की मग काय करायचं आहे, आपण जो राजमा शिजवून घेतला होता त्याचं जे पाणी होतं ते पाणी साधारण मी इथे 2 पळ्या पाणी घातलेलं आहे. याने काय होतं, ग्रेव्ही खाली चिकटत नाही, मसाले जळत नाहीत आणि व्यवस्थित मसाले छान असे परतता येतात. एक साधारण 7 ते 8 मिनिटांसाठी व्यवस्थित हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे तेल सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये जो शिजवलेला राजमा होता तो राजमा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता राजम्यामध्ये जे पाणी होतं ते पाणी सुद्धा मी यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याचे सगळे जीवनसत्व उतरलेले असतात. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे याची भाजी त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. मी अजून अर्धा वाटी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावरती चुरगळायची आणि ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. कसुरी मेथी घालून झाली की मग काय करायचं आहे, याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक साधारण 10 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती हे व्यवस्थित आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान अशी तरी आलेली आहे या कालवणाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पंजाबी स्टाईल ढाबा स्टाईल असा राजमा तयार आहे. तुम्ही चपाती भातासोबत खाऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ तुम्हाला माझे जर का आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.